नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर, विठ्ठल बुतकर यांच्या सर्जा यांच्या दावणीला एक नवीन खरेदी झालेली आहे, तुम्हाला माहितीच असेल. तर ही नवीन खरेदी आपल्याला केव्हा मैदानात दिसणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. तर मित्रांनो, कोणताही न वेळ घालवता पाहूया नवीन खरेदी आता आपल्याला कोणत्या मैदानात दिसेल. तर मित्रांनो, विठ्ठल नाना यांच्या दावणीला एक नवीन बैल आलेला आहे आणि हा बैल सकट अतिशय सुंदर असा पळतो. हा घाटावर मित्रांनो सेकंदाच्या ह्याच्यात पळत होता, तो आता नानांकडे सांभाळायला आहे आणि आता आपल्याला तो 3 फेऱ्यात देखील दिसणार आहे. तर आता तो आपल्याला कोणत्या मैदानात दिसेल? तर मित्रांनो, 5 तारखेला नानांची नवीन खरेदी आपल्याला एकांबार मैदानात पळताना दिसू शकते, कारण का नानाकडे येऊन बरेच दिवस झाले व तोही बैल गॅपवर आहे. आपल्याला माहीत मिळाल्या माहितीनुसार त्या बैल तिथे पळू शकतो. तर तुम्हाला काय वाटते, नानांची नवीन खरेदी 5 तारखेला पळेल का? आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.